तर माझ्यासोबत महाराष्ट्र प्रदेश OBC मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजयजी गाते सर आहेत. काय राजू, मोदी सरकारने योजना काढल्या, जुन्या काळात की नाही बिमार पडलं घरातल्या घरात मरे, तर मोदी सरकारच्या या योजना काढायच्या पाठीमागचा उद्देश काय सांगा जरा मला.
साधारणपणे भारतीय जनता पार्टीचा संस्कार आहे की आम्ही साधारणपणे समाजातल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी काम करतो. आणि पंडित दीनदयाल उपाध्यायांनी एकात्म मानव दर्शनाच्या माध्यमातून समाज पंक्ती के अंतिम व्यक्ती का विकास ही हमारा लक्ष्य है, हे ध्येय घेऊन आम्ही काम करतो. त्यामुळे साधारणपणे या देशातल्या शेवटल्या माणसापर्यंत दिल्लीहून निघणारी विकासाची जी काही योजना असेल ती पोहोचावी. त्यामुळे मोदीजींच्या काळामध्ये पाहाल की या 10 वर्षामध्ये शौचालयापासून तर प्रधानमंत्री आवास योजनेपर्यंत, शेतकरी सन्मान योजनापासून तर आयुष्यमान भारत योजनापर्यंत या सगळ्या योजना जर पाहिल्या तर साधारणपणे गरिबाच्या जीवनामध्ये प्रकाश पाडणाऱ्या या योजना आहेत. आता आयुष्यमान भारत सारखी योजना जर पाहिली तर 5 लाखापर्यंतचा विमा त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. आपण पाहतो की हार्टचं ऑपरेशन असेल, मेजर ऑपरेशन असेल तर 4-5 लाखामध्ये ते होऊन जाते. त्यामुळे ती योजना साधारणपणे अनेकांना लाभदायी ठरत आहे. गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून या देशातल्या 80 कोटी लोकांपर्यंत अजून म्हणजे कोरोनाच्या काळापासून तर पुढे 5 वर्षापर्यंत निशुल्क अन्नधान्य मिळणार आहे. शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून 6,000 रुपये केंद्र सरकारचे, 6,000 रुपये राज्य सरकारचे, 12,000 रुपये त्यांना मिळणार आहे. असे एक नाही अनेक योजना आहे की खऱ्या अर्थाने आम्हाला असं वाटते की हा देश सुजलाम सुफलाम व्हावं. कारण की आम्ही ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारातून आलेलो आहोत, आमचं एकच लक्ष आहे की परम वैभवने तुम्ही तस्व राष्ट्र.
तुम्ही तर बरोबर सांगितलं, परम वैभव राष्ट्र संघाचा स्वयंसेवक मी आहे, नमस्ते सदा वत्सलेत आयुष्य गेलं माय, संघ संस्कार आहेत. दुसरा प्रश्न असा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या माध्यमातून विश्वकर्मा योजना काढली आणि या 12 बलुतेदार जाती आहेत, म्हणजे मेक इन इंडिया पासून मेड इन इंडिया पर्यंतचा प्रवास पंतप्रधानांना साध्य करायचा आहे काय?
बरोबर आहे. याच्यातलं कारण असं आहे की हे 12 बलुतेदार जे काम करायचे तर साधारणपणे याच्यावर ग्रामीण अर्थव्यवस्था चालायची. पूर्वी काय करायचं की कुंभार एखाद्याला मडके द्यायचे तर त्या बदल्यात तो धान्य द्यायचं, एखादे लोक त्यांना धान्य द्यायचे तर तो वर्षभर त्याच्या परिवारातली दाढी कटिंग करून द्यायचे, अशी ती साधारणपणे चालायची. आणि हे म्हणजे 12 बलुतेदार म्हणजे पारंपरिक कारागीर लोक आहे. आपण पाहतो की आता रस्त्याच्या कडेला जाताना चर्मकार बंधू आहे बिचारा, तो गरीब असतो, आपला खिळे मारत बसलो, उन्हामध्ये बसतो, काय 50-100 रुपये त्याला मिळते. तर असा जो पारंपरिक कारागीर आहे चर्मकार, याच्या जीवनामध्ये कुठे प्रकाश पडावा म्हणून या विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून त्याला 7 दिवसाचं प्रशिक्षण, त्यानंतर 15,000चं त्याला साहित्य आणि 1 लाखाचं कर्ज हे 18 महिन्याच्या मुदतीने.
ते पेड केलं की परत 2 लाखाचं कर्ज 24 महिन्याच्या मुदतीने, ते पेड केलं की परत 3 लाखाचं कर्ज. आणि त्याच्यामध्ये काय होईल की या तीनदा त्याला कर्ज मिळालं तर त्याची बँकेमध्ये एक प्रकारे पत होऊन जाईल. मग बँकच त्याला म्हणेल की उद्या हे 7 लाख घे, 10 लाख घे. आणि याच्यामध्ये या तिन्ही कर्जामध्ये गॅरंटर कोणी नाही आहे. गॅरंटर एकमेव या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहे. त्यामुळे हे 13,200 कोटी रुपयाची जी योजना आहे ती योजना या देशातल्या पहिल्या टप्प्यामध्ये 30 लाख कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की यांनी या संदर्भामध्ये आपण अधिकाधिक फॉर्म भरावे. महाराष्ट्रामध्ये तसा रिस्पॉन्स चांगला आहे, मी डे टू डे त्या योजनेशी संबंधित असल्यामुळे, तरी पण जे जे काही वंचित असतील आपले 12 बलुतेदार आणि त्यांनी त्याच्यामध्ये काम करावं. आणि याच्यामध्ये जात हा विषय कास्ट सर्टिफिकेट नाही आहे. म्हणजे एखादा सुतार समाजाचा असेल, तो नाव्याचं काम करत असेल तर तो त्यामध्ये सुद्धा तो अर्ज करू शकतो आणि त्यामुळे या सगळ्या योजनेचा लाभ त्यांनी घ्यावा अशी मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
थोडंसं आता केंद्र सरकारातून तुम्ही महाराष्ट्रात तिकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला आहे आणि 2 दिवसाआधी राजू त्या पेन्शनवाल्याने ट्रॅफिक जाम केली. मी त्या ठिकाणी त्याची बातमी कव्हर करायला गेलतो. मराठा मुख्यमंत्री आहे, मराठा उपमुख्यमंत्री बी आहे. म्हणजे मराठा आरक्षण असो किंवा पेन्शनचा मुद्दा असो, भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राला चेहरा माननीय देवेंद्र फडणवीस याच्यावरच का कोणत्या गोष्टीचा आक्षेप घेतला जाते? म्हणजे कोणतरी याच्या पाठीमागून कोणीतरी आहे का सुई लावणारा?
एक आपण सगळे ग्रामीण भागातले आहे, ज्या झाडाले जास्त आंबे तिथंच जास्त गोटे मारते, कारण तिथून काहीतरी भेटत ना गोटा मारला तर. त्यामुळे निंबाच्या पिंपळाच्या झाडाला कोणी गोटा मारत नाही. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस हे खऱ्या अर्थाने सभी को साथ लेके चलने वाला नेतृत्व आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटते की बा आपलं कोण पूर्ण करू शकेल तर देवेंद्रजी. म्हणून रडाचं कोणाजवळ तर त्याच्याजवळ, तर देवेंद्रजीच्या.
कोणाच्या नावानं?
म्हणून साधारणपणे अपेक्षा त्यांची देवेंद्रजीकडून आहे. आणि तुम्हाला माहित असेल की देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या राज्यातील मराठा समाजाला 12-13% आरक्षण त्यांनी दिलं आणि ते हायकोर्टामध्ये टिकवलं. पण कोणीतरी मग सुप्रीम कोर्टामध्ये गेलं तर महाविकास आघाडी सरकार आलं, त्यांनी त्या ठिकाणी प्रॉपर वकील लावून युक्तिवाद केला नाही, त्यामुळे ते गेलं. म्हणून त्यामुळे त्यांना माहित आहे की इतके वर्षे इतके मराठा मुख्यमंत्री झाले, परंतु कोणी ते आपल्याला मराठ्यांना आरक्षण दिलं नाही, ते देवेंद्रजींनी दिलं. त्यामुळे परत कोण देऊ शकते तर देवेंद्रजी देऊ शकते. महाविकास आघाडीच्या काळात मराठ्यांचं आंदोलन पाहिलं का तुम्ही? नाही. परत शिंदे फडणवीस आले की मराठ्यांचा आरक्षणाचा विषय सुरू झाला. त्यामुळे आमची पण भूमिका पक्षाची किंवा ओबीसी मोर्चाची आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि परंतु त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे. ओबीसी मध्ये त्यांचं अतिक्रमण नको. ओबीसी मध्ये आम्ही त्यांना वाटेकरी होऊ देण्यास कदापि मान्य नाही. ही पक्षाची भूमिका आहे आणि आमची भूमिका आहे. पण परंतु मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण घटनेच्या चौकटीत बसून दिलं पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
नेमकं काय झालं आता 8-10 दिवस झाले, म्हणजे राजस्थानचा निकाल लागला, मध्य प्रदेशचा निकाल लागला, छत्तीसगडचा निकाल लागला, त्या तेलंगणात 8-9 जागा घेतल्या. एकूण 3 राज्यात भेटलेला प्रतिसाद आणि येणाऱ्या लवकरच्या कालखंडात केंद्र सरकारच्या निवडणुका म्हणजे केंद्र निवडणुका, येणारा कालखंड 400 पार.
विषय असा आहे की आपण पाहतो की या तीन राज्यामध्ये साधारणपणे जे यश भारतीय जनता पक्षाला मिळालं, तर साधारणपणे यामध्ये आम्ही पाहत असेल की लोकांना काय होतं, तर मोदी गॅरंटर कोण आहे, तर मोदीजी. त्यामुळे मोदी गॅरंटीचा विषय हा सर्वदूर चालला. याचा अर्थ त्या राज्यातल्या म्हणजे शिवराज सिंगांनी पण चांगलं काम केलं. मागच्या काळामध्ये आपण पाहतो की राजस्थानमध्ये सरकार नव्हतं, काँग्रेसचं सरकार होतं, त्याच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात रोष होता. आणि ज्या केंद्र सरकारच्या गरीब कल्याणाच्या योजना आहे त्या 100% या सगळ्या गावांमध्ये संघटनेच्या माध्यमातून आपण पोहोचवण्याचं काम केलं आणि त्याचा फायदा खऱ्या अर्थाने या तीन राज्यातल्या निवडणुकीमध्ये झाला. 2024 मध्ये स्थिती अशी आहे की आपण पाहत असेल की नरेंद्रजी मोदींचं नेतृत्व इतक्या उंचीला गेलं की 193 देशांपैकी जवळपास 140 देशांनी त्याला नंबर 1चा जगातला नेता म्हणून 78% पसंती दिली आणि 16 देशांनी त्यांच्या देशातले सर्वोच्च पुरस्कार माननीय मोदीजींना दिले. त्यामुळे मोदीजींची जी उंची आहे ती हिमालया एवढी झालेली आहे. त्या उंचीचा कोणीही विरोधातला नेता नाही आहे आणि त्याच्यामुळे विरोध नेता नाही आहे त्या. आणि मोदीजींनी जे 10 वर्षामध्ये भ्रष्टाचार मुक्त आणि गरिबांचा आधार, म्हणजे गरीब हा विकासाचा आमचा केंद्रबिंदू, हा विषय घेऊन जे काम केलं, त्याच्यामुळे निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की 2024 मध्ये ज्या सीटा आपल्याला 2019 मध्ये मिळाला त्यापैकी माझ्या अंदाजाने 25-50 सीटा आपल्याला नक्की जास्त मिळतील आणि तिसऱ्यांदा परत या देशाचे पंतप्रधान म्हणून माननीय मोदीजी शपथ घेतील असा विश्वास आम्ही सगळ्यांना आहे.